लय मोठे आणले बघ, लय मोठे आणले, लय लय लय
लागा नाही का? थोडी वाफ वर कर.
समोर बघा.
आता हा.
आज लावला दिसतोय.
नियोजन केलं सर घ्या ना.
ए या दोघी या रे इथे, या दोघी या इथे.
हार द्या ना हार.
हार बी घेऊ ना. तिकडं राहू बरा फॅमिली घ्या.
हार दे, हार दे.
ताट ठेवा खाली इथे. घाला, हार घाला त्यांना.
परत ये एकदा त्या होय, परत एकदा रेशीम गाठी जुळून आल्या.
थांबा, थांबा, थांबा. फोटो
इच्छा आहे का?
सात जन्म आहे.
सरळ उभा राहा ना ताई. दोन आणाय पाहिजे त्या.
काय?
आहे का नाही? हार?
देवच घाला नाही तर.
बड्डेवाला. घ्या दादा सर, या पुढं.
ते हे आपला सॅमसंगचा आहे.
घ्या आता सिंगल सिंगल करा.
या सर या.
काढ तुमचं काढायचं एक एक काढ. दोघं हम्म, केकला या यशवंता हे आणलं नाही का?
बॉक्समध्ये नाही का?
नाही ना, बॉक्स नाही का?
दुसऱ्या बॉक्समध्ये असेल.
घ्या बरं तो चाकू एखादा बारका चाकू द्या. त्या त्याच्यात बघा. आहे ना? आहे ना, आणा बरं. या, या, या ना, या सर. सचिन या.
जा जा.
तुषार सर या.
हे हे धरा जाधव सर.
शेळके सर नाही
केक खाऊ घालला होता तुम्ही.
शेळके सरना कॉल केला?
केला होता.
खरं.
क्लासला गेले.
डोंगरे साहेब लावा ना पिसाळ सर, डोंगरे साहेब लावा ना.
मी ते शूटिंग सुरू आहे ना, लावतो.
इकडे रे.
गेवराई
इकडे बघा,
चायनीज सर ते.
तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेचे
इकडे बघा.
पिसाळ सर इकडे बघा.
भावी चेअरमन
भारी भावी संचालक संचालक आहोत.
चेअरमन
बरं, इकडे बघा ना पिसाळ सर.
मला तर आज चेअरमनच वाटलं, अर्धा तास बोलत होते मेघारे सर.
पिसा सर, केक खाऊ घाला आता.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा
धन्यवाद.
केक राहिलाय.
आणि अगोदर संचालक हो.
हो, तुमच्या हाताने होऊ द्या ना केक.
पिसा सर, केक राहू द्या ना, केक खाऊ घाला ना. द्या इकडे ते, हे द्या.
नाही नाही, त्यांचं ते हे असतं ना.
कोण?
काय नाही केक.
हा, काय नाही, आपणच घालायचं खावा. कोण आहे आता? थांबा.
स्टॉप करीत जा थोडस.
पिसाळ सर, पिसाळ सर, बीओ
जाधव साहेब.
थांबा एक मिनिट.
साहेब आले.
हो जाधव सर, सोडा सोडा, मी खाऊ घालतो.
हा.
बीओ साहेब.
कायचा बीओ?
अहो तिकडं हो, नवले सर आलेत म्हणून.
सुरेश नवले हे.
हो घ्या. कर्जाचा पीस मोठा.
एकदा ग्रुप नाही घ्या, तिथं सगळेजण थांबा.
हा सगळ्याचे
ते सगळे थांबू ना. पिसा सर, पिसा सरची शूटिंग घ्या.
जेवण नाही झालं. शिकले गाड्या.
लाईव्ह चालू आहे का पिसाळ सरांचं?
हा.
नाही नाही.
लाईव्ह चालू आहे ना.
बघा. धन्यवाद.
स्टॉप.
स्टॉपचं हे काय गाड्या तुम्ही एक
संपली. हां हां.
नाही, लवकर सांगितलं तुम्ही, जास्तीच नियोजन केलं असतं त्यामुळे.
हे कंटिन्यू सुरू राहून ठेवायला पाहिजे होतं.
न
काय झालं?
काय नाही, चालूच आहे.
धन्यवाद.
तिकडून ते उजेड पडतं, त्यामुळे भारी निघाला आहे ना फोटो.
बघितलंच नाही वाटतं.
निघाला तर अरे चांगलेच ना.
तुम्हाला गाडी दिसली नाही बाहेर.
आपल्या
या सगळेजण या एकदा.
या एकदा सगळे या असे.
या सर.
सर ते नवले सर हात घे घ्या ना, गुच्छ घ्या मग पुढे.
हम्म पाठीमागं मध्ये का ते ना, मध्ये आहे ना सगळे ग्रुप या पाहिजे पुढे.
या शिंदे.
शंभू, विराज, इथे या पुढे. आदू ये इथे.
बसतीत का सगळे बघा.
हा, इथे पुढे.
आदिती ये.
शंभू थांब तिथं.
आरव ये. तुझा ना
त्यांना यायचं.
इकडं सुरुवात करा म्हणजे
पार्ट टाइम जॉब चांगला आहे तुला आता हे.
बर, हँडल हँडल गिफ्ट देतात का मग मला?
पिसाळ सरच्या असिस्टंट म्हणून काम.
जवळ येऊन असं कर आता, प्रत्येकाचा चेहरा हे कर तिकडून.
पिसाळ सरांनी द्यायला पाहिजे होता.
पिसा सरचं मार्गदर्शन करावं लागेल थोडं.
पिसाळ सरांनी थोडी कॉमेंट्री केली असती ना.
त्यांच्या मार्गदर्शनामध्ये चालतो आता.
हे आता स्टॉप कर आणि उभा धर.
बर.
थांब थांब थांब, स्टार्ट व्हिडिओ
नाहीतर दोन शब्द बोलते ना वाढदिवसाबद्दल.
हा.
आणि ते हे करा ना.
फोटो दुसऱ्यात घ्या ना, मी शूटिंग करतोय.
ते
ह्यांचा मोबाईल छान लागतो.
शुभेच्छा. जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
भावी आयुष्य आयुष्य एकदम भरभराटीत जावं.
भावी आयुष्याचे आहे का?
कायम राहावं.
तुमची मळा अशीच आम्हाला दिसत राहू.
आणि बांधकाम जे चालू आहे ते अखंड चालू राहावं. इकडलं झालं तिकडलं तिकडलं.
फक्त सत्ता उभं राहावं आता काय.
आणि आपला इंजिनियर
इंजिनियर पेक्षा मिस्त्री भारी.
पीस करा, पीस करा, उचलतेत बरोबर.
सांगितलं नाही ना.
थांबा ना दोन मिनिटं.
इकडे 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 इकडे.
थांबा ना दोन मिनिटं.
हे धरा, मी तूप.
गुटगुटीत बालक बर्थडे बॉय सतीशजी वराट सर यांच्यावर अ, पुष्पवृष्टी.
बर्फाची बर्फाची.
इकडे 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 बघा ना.
भारी वाटलं ना ते?
हे डोळ्यावर गेलं.
ज्यांच्या मनातल्या भरपूर इच्छा आहेत.
नाही, केक वर नाही जात.
हा हा हा.
इकडून हातून इकडून.
यशवंत.
किती, एकच आहे का?
झाला.
नाही नाही.
ओके, या सर.
असं असं हा.
आहे का आणि चाकू?
एकच मिनिट हा. थांबा थांबा.
हो, हे पुसायचं ते? हे पुसत त्याला, हा.
पुसत नको.
बांधकाम सुरू असताना लय पैसा असतो काही. पुढच्या वर्षी बघू आपण. नाही
आपली जागा चुकली, दुसरीकडे पाहिजे होती.
प्लास्टर नाही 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 प्लास्टर झालंय. प्लास्टर होईपर्यंतचा जो हुरूप आहे.
प्रोग्राम पाहिजे विशेष.
करू ना.
जवळ या, जवळ या थोडं.
तुझं नाव काय आहे? नाव काय तुझं? सांग सांग सांग.
मी त्यांना मगाच म्हणलं शेळके सर आले नाही का?
तो फोनवर नुसतं म्हणलं तुम्ही हा काय हे आम्हाला काही घेऊ द्या ना शुभेच्छा. लेट पण थेट बरं का.
हे कुठं गेला?
हे काढा ना लॉक.
वीस पंचवीस टाका ना.
वीस पंचवीस. हा, हे धरा फोटो काढा त्यांचा.
इकडे रे.
मी त्यांना भावी संचालक म्हणतो, तिकडे चेअरमन म्हणायला लागले.
हो, बरोबर आहे. भाऊ संचालक खायचं ना आमच्या गेवराईचा पुढच्या वेळेस.
ते मेघारी सर चेअरमन म्हणले म्हणले कसं व्हायचं?
अरे संचालक पेक्षा चेअरमन मोठं पद असते कसलंय.
रिटायर होईल म्हणले ते.
शुभेच्छा खूप खूप.
तुमची इच्छा पण पूर्ण हो बरं चेअरमनची खरंच.
या संचालक झाल्यावर चेअरमन होतो.
हो.
संचालक झाला की
कट करू का?
करा ना आता कट. काका या ना इकडे, तुम्ही खा ना केक.
नाही, मी दाढीमुळे खाय नाही.
बस बस.
असं आहे का?
दाढ दुखते का?
दाढ दुखते काय? काढायला आली का नेमकं?
बाबा, शंभूला केक खायचा.
असं आहे का?
ते त्याला क्रीम नाही सर, क्रीम नका, क्रीम नका देऊ, क्रीम नका देऊ.
आदित्य कॉलेज कडे.
घ्या, हे, हे द्या खालचं ते. त्या पुढे देऊ. खाली पडा ते, खाली पडा ते.
लाईव्ह
धर, ह्यात एक फोटो काढ.
नाही नाही नाही.
कशाला राजा?
नंतर
केक खाऊ घालतो.
लाईव्ह घेतल्यावर काही बी एखादा शब्द हे होतो.
पूर्ण थोडं मग काय होते?
त्याच्यामुळे.
ओके.
खाऊन घ्या ना आता.
नवले सर, माझं घ्या मला थोडा.
खाऊ घालायचा पण खाऊ घालायचा नाही आणि तोंडाला नाही लावायचा, तोंडाला नाही लावायचा.
खायचं नाही, तोंडाला काय झालं?
थांब ना, हे काय झालं? थोडा लावला तर हरकत नाही.
त्या धरणा असा.
फोटो घ्या.
हा, इकडे बघा आता.
आता नाही.
धरून धरा आता हे.
आता ते गेवरातल्या
करून टाकलं का नाही?
नाही.
कपडे
भारी बांधला मग. हा.
जादू साबण बांधला म्हणून.
घ्या केक. कागद नाही का? कागद नाही का? हां, करा.
सर्व आपल्या न्यू शंभूराजे कॉलनी या कॉलनीतील मित्रमंडळांतर्फे आज आपले कॉलनीचे सन्माननीय सदस्य ज्यांचं बांधकाम सुरू आहे आणि त्या बांधकामातून वेळात वेळ काढून त्यांनी त्यांचा वाढदिवस आज साजरा करण्यासाठी आपल्याला कॉलनीतर्फे वेळ दिलेला आहे, असे आमचे सन्माननीय मित्र अ, कोळगाव केंद्रातील गाडीवाडी शाळेतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेतील आदर्श शिक्षक, मनमिळाऊ स्वभावाचे, सर्वांशी मिळून मिसळून वागणारे आणि जॉयफुल एज्युकेशन हा जो त्यांनी ब्रँड आणलेला आहे, म्हणजे आनंददायी शिक्षण पद्धती आपल्या विद्यार्थ्यांमध्ये ते वेळोवेळी रुजवतात.
आर्थिक.
शिक्षण क्षेत्रामध्ये ते विविध प्रयोगही करतात, म्हणजे उपक्रमशील असण्याबरोबर ते प्रयोगशील शिक्षकही आहेत. विविध प्रशिक्षणे, ट्रेनिंग घेण्याचा त्यांना छंद आहे. यशदाचे अनेक प्रशिक्षणं त्यांनी जिल्हास्तरावरची घेतलेली आहेत. अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. वाणीमध्ये एकदम हे बोलण्यातली जी ही जी शब्दशैली आहे ती प्राचार्य शिवाजीराव भोसले यांची पण मला
मावळा आणि मधुर.
तेज आणि मोवळा.
कधी कधी त्यांच्यामध्ये स्मरण होतं, आठवण येते. कारण आई महोत्सवामध्ये बीडमध्ये त्यांचं मी व्याख्यान ऐकलेलं आहे आणि साताऱ्यामध्ये असतानाही त्यांच्याकडे शब्दसंपत्ती, शब्दसाठा, शब्द भरपूर आहे. शब्द हे शस्त्र म्हणतात, ते जपून वापरले पाहिजे, समोरच्याचं मन दुखावलं नाही पाहिजे याचीही काळजी त्यांनी घेतली पाहिजे. आल्या आल्या त्यांनी कॉलनीमध्ये आम्हाला भरपूर अशा प्रकारचं दोन व्याख्यान देऊन चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामुळे आम्हालाही इथून पुढं कसं जीवन व्यतीत करावं ही ऊर्जा मिळाली आणि त्यांच्याकडून घेण्यासारखं भरपूर अशा प्रकारचे गुण आहे, सद्गुण आहेत.
काम क्रोध मत्सर.
त्यांना आज कितवा वाढदिवस आहे तुमचा? वयाची चाळीशी आणि चाळीशी ओलांडल्यानंतरचं जे जीवन आहे ते वेगळं असतं. चाळीशीपर्यंतचा जो हुरूप आहे तो वेगळा असतो आणि चाळीशी नंतर म्हणजे ज्येष्ठत्वाकडे ते मार्गक्रमण करत आहे. आणि हे एक सुभाषित जे आहे, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची आमच्या जीवाचे जीवन शब्द वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्दाची हा देव, शब्दाची गौरव पूजा करू. मलाही हे स्लोगन येत नव्हतं, पण ज्या ज्या वेळेस मी सूत्रसंचालन करायला गेलो मग ते हळूहळू मग ते हे स्लोगन पाठ केलं. ते पाठ करायला मला पंधरा दिवस लागले. नंतर मी कधी मध्ये ते वापरतो.
जमलंय पण आता आता जमलंय ना.
<laughs>
शूटिंग.
चालू इकडं, मला काय माहित नाही तिकडे.
झालं तुझं.
ओके.
छान.